फेसबुक लाईव्हमध्ये आज आपल्या माझ्या सर्व मित्रांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना नमस्कार, सस्नेह जय भीम. मित्रांनो, आज एका जुन्याच विषयावर पुन्हा एकदा चर्चा करण्यासाठी आपल्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहे. आज अहमदपूर शहरामध्ये जर आपण पाहिलात, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये या पुतळ्याला खूप खूप कमी अशा पद्धतीची जागा होती आणि मग अनेक समाज बांधव, मित्रपरिवार सगळ्यांची सातत्याची मागणी होती की बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्यासाठी आणखी वाढीव जागा मिळावी. गेल्या म्हणजे दोन हजार वीसला दिनांक तेरा सात दोन हजार वीस या ठिकाणी या ठरावाची मी प्रत दाखवत आहे, कारण कागद दाखवल्याशिवाय या ठिकाणी अनेकांना विश्वासही येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दिनांक तेरा सात दोन हजार वीस रोजी विषय क्रमांक चारच्या अनुषंगानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी नगर परिषदेच्या मालकीची जागा तातडीने उपलब्ध देण्याबाबत या ठरावाची या विषयपत्रिकेचा ती दाखवलेली आहे. यानंतर ही ठरावाची नक्कल आहे. या ठरावाची नक्कल मी या ठिकाणी आपल्या माहितीसाठी देत आहे. यामध्ये विषय क्रमांक चार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी नगर परिषदेच्या मालकीची जागा तातडीने उपलब्ध करून देण्याबाबत ठराव. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी जागा सध्या अस्तित्वात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूची जुना सेंट्रल नाक्याची जागा सन्माननीय सदस्या सौ सूर्यवंशी तनुजा सिद्धार्थ कुमार यांनी मागणी केलेली आहे. यावर सभागृहामध्ये सविस्तर चर्चा होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील जागा, सेंट्रल नाक्याची जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी देण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ही ठरावाची प्रत.
म्हणजे अनेकांची जी मागणी होती त्या मागणीला या ठरावाने मूर्त स्वरूप आलेला आहे, हा पहिला मुद्दा. त्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीनं आम्ही वारंवार या संदर्भामध्ये पाठपुरावा केला. मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की या संदर्भामध्ये साधारणतः तीन प्रस्ताव यापूर्वी गेलेले होते. या प्रस्तावाच्या अनुषंगानं निधीची प्रचंड ठिकाणी अडचण व्हायची. एक आम्ही ठराव घेतला आणि ठरावाच्या अनुषंगानं आमचे तत्कालीन मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष या सगळ्यांच्या सहकार्याने, सगळे नगरसेवक तत्कालीन नगर परिषदेमध्ये या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही प्रस्ताव या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला निधी येणारा निधी जर वाटून गेला तर आमच्या प्रभागा प्रभागामध्ये काय म्हणून थोडंसं पेंडिंग राहिलं. माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे या संदर्भामध्ये पत्र दिल्यानंतर त्यांनी नगर परिषदला सूचना दिल्या आणि सूचना दिल्यानंतर विषय पत्रिकेमध्ये हा विषय आला. विषय पत्रिकेमध्ये हा विषय आल्यानंतर आम्ही म्हणलं बा ठराव तुम्ही करून द्या, निधीची तरतूद आम्ही बघूया. मोठ्या मनाने नगरसेवकांनी ठराव करून दिला आणि ठराव केल्यानंतर निधीच्या अनुषंगानं प्रस्ताव गेला आणि प्रस्ताव गेल्यानंतर तो प्रस्ताव ढोबळमानाने एक ते सव्वा कोटी रुपयाचा प्रस्ताव होता. आणि मग सव्वा कोटीचा प्रस्ताव गेल्यानंतर एवढा निधी एकत्रितपणे बवर्ग नगर परिषदला एका विषयासाठी मिळणं कठीण वाटत होतं. राजकीय इच्छाशक्तीचा अभाव म्हणा किंवा अनेक गोष्टी त्या तत्कालीन परिस्थिती होती, एवढा मोठा निधी मिळत नव्हता. आणि म्हणून मग माननीय जिल्हाधिकारी महोदयाची आम्ही भेट घेतली. माननीय पृथ्वीराज सर होते, तत्कालीन D P O Shivane sir होते आणि माननीय मुख्याधिकारी कांबळे साहेब होते. आणि मग त्यांनी मला खाजगीमध्ये सांगितलं की निधी कमी आहे आणि एकदाच तुम्ही एक सव्वा कोटी रुपयाचा जर प्रस्ताव दिला आमची अडचण होईल, तुम्ही काय करा part one, part two, part three अशा पद्धतीने एक संकल्पना दिली की टप्प्याटप्प्यानं पैसे तुम्ही घेऊन जावा, आम्ही पैसे उपलब्ध करूया. दरम्यानचा आमचा एक सव्वा कोटीचा गेलेला प्रस्ताव परत आम्ही आणून बाजूला ठेवला आणि मग दोन टप्प्याचा आम्ही प्रस्ताव देण्याचा प्रयत्न केला, परंतु टी एस करून तो प्रस्ताव जाणं अपेक्षित होतं. टी एसला पैसे नव्हते, आम्ही बगर टी एसचा प्रस्ताव दाखल केला. बगर टी एसचा प्रस्ताव दाखल केल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी एक ते जवळपास बत्तीस सदोतीस काहीतरी कामं होते आणि मग हा प्रस्ताव टी एस नाही म्हणून बाजूला ठेवला आणि टी एस सगळे जेवढे आहेत तेवढ्याला प्रमा देऊन टाकली, प्रशासकीय मान्यता दिली. परत विषय अहमदपूरलाच आला आणि मग त्यांनी सांगितले बगर टी एसचं कसं पाठवलं. मग परत त्या कामाला टी एस घेतलं आणि टी एस घेऊन आम्ही काय केलं, परत प्रस्ताव दिला. परंतु शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता लागली. शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता लागल्यामुळं या ठिकाणी साधारणतः प्रशासकीय मान्यता पेंडिंग राहिली. मत शिक्षक मतदारसंघाची निवडणूक झाली. निवडणूक पार पाडल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही प्रशासकीय मान्यतेसाठी पाठपुरावा केला. त्यावेळेस तो विषय अगदी थंड्या बस्त्यात ठेवण्याचा प्रयत्न झाला. मला जाणीवपूर्वक या ठिकाणी नमूद करायचं आहे की एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सुशोभीकरणाअंतर्गत सुद्धा आम्ही एक प्रस्ताव दिला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक सुशोभीकरणाच्या अनुषंगानं प्रस्ताव दिला, परंतु त्या निकषामध्ये हे बसत नाही म्हणून प्रकरण फेटाळले गेलेलं होतं. ही सुद्धा एक महत्त्वाची बाब आपल्या निदर्शनास आणून द्यायची, कारण त्याची एक स्वतंत्र संचिका आहे. या संदर्भामध्ये वारंवार हे काय सांगतोय आपण की कुण्या कुण्या व्यक्तीने कामं केलेली आहेत, कामाची स्टेजेस कशी आहेत, हे सगळ्यांना माहीत होणं गरजेचं आहे. वरूनच आलं अशी जी मानसिकता एकंदरीत आहे ती मानसिकतेला थोडंसं ब्रेक, वस्तुस्थिती लक्षात यावी यासाठीचा हा सगळा प्रपंच आहे. आणि मग चौक सुशोभीकरणाच्या अनुषंगानं प्रस्ताव दिला, तो निकषात बसत नाही म्हणून बाजूला ठेवला. त्यानंतर आमचा प्रस्ताव गेला दलित वस्तीमध्ये आणि मग गेल्यानंतर लाईन प्लॅनसाठी आम्हाला अडचण होती, लाईन प्लॅनसाठी अडचण होती प्रशासकीय मान्यतेसाठी, आणि मग लाईन प्लॅनचा आम्ही प्रस्ताव सादर केला. परंतु लाईन प्लॅन करत असताना आम्हाला मोजणी करून घ्यायची होती. दरम्यानच्या काळामध्ये एकच त्याच सर्वे नंबरमधले एक प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलं होतं. कोर्ट नंबर चौदा आयटम नंबर एकोणसाठ ही सुप्रीम कोर्टाची ऑर्डर. आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण होतं आणि आम्ही नगर परिषदनं पत्र दिलं माननीय काकासाहेब डोईफोडे साहेबांच्या काळामध्ये, त्याची जागेची मोजणी करून आम्हाला नकाशा द्या. परंतु भूमी अभिलेख कार्यालयानं या प्रकरणामध्ये हे प्रकरण या सर्वे नंबरचं सुप्रीम कोर्टामध्ये आहे म्हणून त्यांनी मोजणीला नकार दिला. नकार दिल्यानंतर परत आम्ही नगर परिषदेकडे आलो आणि त्यांना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभीकरणाला काही सुप्रीम कोर्टाची काही म्हणजे स्टे आहे का काही कॉमेंट्स आहे आम्हाला सांगा. आणि मग नगर परिषदेनं आमचे सुप्रीम कोर्टाचे जे वकील आहेत या वकिलांना पत्र लिहिलं, ॲडव्होकेट श्री संजय खेरडे, विधिज्ञ, सर्वोच्च न्यायालय दिल्ली, आणि त्यांच्याकडून कायदेशीर अभिप्राय या ठिकाणी मागून घेतला. त्यांचा अभिप्राय आला आणि दिनांक एक नऊ दोन हजार तेवीस रोजी भूमी अभिलेख कार्यालय अहमदपूर यांच्याकडं नगरपालिकेनं पत्र दिलं मुख्याधिकाऱ्यांनी की अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी हे प्रकरण गेलं असेल तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची मोजणी व सुशोभीकरण यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश बाधित होणार नाहीत असे अभिप्राय या कार्यालयास कळविले आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मोजणीची प्रक्रिया पूर्ण करून मोजणीचा अंतिम नकाशा या कार्यालयाकडे सादर करावा. आणि मग त्याच्यानंतर या जागेची मोजणी झाली मोजणी झाली आणि हा मोजणी नकाशा हा मोजणी नकाशा मग या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयाने दिला. हा मोजणी नकाशा घेतल्यानंतर हा नकाशा आम्ही नगररचना विभागाकडे दिला आणि सहाय्यक नगररचनाकार लातूर, सहाय्यक संचालक नगररचनाकार लातूर यांनी या कामाच्या याला दलित वस्तीच्या अनुषंगानं मंजुरी दिली. मंजुरी दिल्यानंतर मग इस्टिमेट तयार झाले. इस्टिमेट तयार झाल्यानंतर मग प्रशासकीय मान्यतेला गेले आणि प्रशासकीय मान्यतेच्या अनुषंगानं मग दिनांक चौदा दोन दोन हजार तेवीस म्हणजे बघा अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस ला नगरपालिकेनं या कामास प्रशासकीय मान्यता द्या म्हणून प्रस्ताव पाठवलेला होता. हे त्याचं पत्र अठ्ठावीस अकरा दोन हजार बावीस पासून ह्या विषय प्रलंबित होता प्रशासकीय मान्यतेचा. मला नाविलाजानं एक मोर्चाचं पत्र या ठिकाणी नगर परिषदेला द्यावं लागलं. चौदा दोन दोन हजार तेवीस जिल्हा सहआयुक्त लातूर की आपण तातडीनं प्रशासकीय मान्यता द्या, नाहीतर सबंध समाज बांधवाला घेऊन आम्ही आपल्या कार्यालयापुढे भव्य मोर्चा, धरणे, निदर्शने करू. दरम्यानच्या काळामध्ये दरम्यानच्या काळामध्ये एस डी ओ ऑफिस, त्यानंतर तहसील ऑफिस यांनी या संदर्भामध्ये पत्र दिलं. हे त्याच्या रिसिव्ड कॉपी तहसील ऑफिस, नगर परिषद, जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं चौदा दोन दोन हजार तेवीस ला. आणि मग तहसील कार्यालयाने चौदा दोन तेवीस ला लगेच मुख्याधिकाऱ्याला पत्र दिलं की असा असा विषय पेंडिंग आहे, तुम्ही तातडीनं करा, अन्यथा धरणे निदर्शने मोर्चा होणार आहे. एस डी ओ ऑफिसनं पत्र दिलं तातडीनं आणि बांधवानो चौदा तारखेला हे पत्र दिलं. हे माझ्या घरचे पत्र नाही तर शासकीय पत्र आहे, सौ बका एक लिखा कागद आहे. आणि मग चौदा तारखेला हे पत्र दिल्यानंतर नाविलाजानं पंधरा दोन दोन हजार तेवीस मध्ये जे विषय बाजूला ठेवलेले होते त्याला नाविलाजानं प्रशासकीय मान्यता जिल्हाधिकारी महोदयांना द्यावी लागली.
आणि मग हे करत असताना पार्ट वन पार्ट टू चा खेळ सुरुवात झाला. ठीक आहे, प्रत्येक खेळाला हे एस डी ओने दिलेले पत्र. आणि मग हे करत असताना निधीची अडचण होती. चला म्हणलं दोन किमान दोन टप्प्याचे तर याला प्रशासकीय मान्यता मिळाली. एकूणच आपलं जे स्ट्रक्चर आहे ते मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये बौद्धनगरने एक देखावा सुद्धा केलेला होता, त्यामध्ये सुद्धा आपण हे लावलेलं आहे. आणि त्यानंतर संसदेची प्रतिकृती ही आहे अशा पद्धतीने संसदेची. आणि मग या संदर्भामध्ये हे जे शिल्प आहे हे अमृतसर येथील आहे. अमृतसर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तिथलं शिल्प आहे. आपण याची फक्त खालची बाजू घेतलेली आहे, जी संसदेची प्रतिकृती आहे ती आपण कुठून घेतलेली आहे, तिथून घेतलेली आहे. त्यानंतर पंच्याहत्तर वर्ष भारतीय संविधानाला पूर्ण होत आहेत. आता हा उत्सव चालू आहे वर्षभर. आम्ही दोन हजार बावीसला तयारी केलेली आहे की बाबासाहेबांनी लोकशाही दिलेली आहे, या भारत देशाला बाबासाहेबांनी लोकशाही दिलेली आहे आणि म्हणून संसदेची प्रतिकृती. बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला सर्वांना बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, संविधानाच्या माध्यमातून हे अधिकार दिलेले आहेत, त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून भारतीय संविधानाची प्रतिकृती बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागं हा एक त्याच्या पाठीमागं हेतू आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न हा पुरस्कार दिलेला आहे आणि म्हणून भारतरत्नाची जी पुरस्काराची प्रतिकृती आहे, जे पिंपळाचं पान आहे ते पाठीमागं. आणि त्यानंतर जे सत्यमेव जयते जे आपण घेतलेले अशोक स्तंभ, त्या अशोक स्तंभाची प्रतिकृती या ठिकाणी आपण पाच फुटाची या संविधानावर या ठिकाणी घेणार आहोत. अशा पद्धतीचे भारतीय संसद, पिंपळाचं पान म्हणजे भारतरत्न, त्यानंतर भारतीय संविधानाचे जे म्हणजे प्रिअम्बल आहे त्याचं प्रास्ताविका ते या ठिकाणी दोन्हीकडे राहणार आहे. आणि त्यानंतर अशोक स्तंभ, त्यानंतर थोडंसं समोर दोन हौद आहेत, त्यानंतर एखादी कारंजे आहेत, त्यानंतर नवीन अजून एक संकल्पना आहे की बाबासाहेबांची जी सही आहे, ज्या सहीमुळं तुमचं आमचं जीवन या ठिकाणी फुललेलं आहे, अधिकार बहाल केलेला आहे त्या सहीमुळं, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्या व्यक्तीला म्हटलं जातं ती बाबासाहेबांची सही, आणि त्या ठिकाणी एक सेल्फी पॉइंट करावा अशा पद्धतीची एक संकल्पना आहे, पेवर ब्लॉक करावं अशा पद्धतीचे एकूण काम आहे. पुढील काम आता हे करत असताना हे दोन टप्प्याची जी आहे प्रशासकीय मान्यता जी आहे साधारणतः बावन्न एक लाख रुपयाची, त्यानंतर दुसरे काही पैसे या ठिकाणी लागणार होते. माननीय पंचावन्न लाखाची जे प्रशासकीय आहे, एक आपले विद्यमान जे आपले मुख्याधिकारी आहेत माननीय संतोष सर यांनी खूप या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
मुख्याधिकारी आहेत, आपल्या एस डी ओ आदरणीय लटपटे मॅडम आहेत, यांचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. त्यांना आम्ही वारंवार विनंती या ठिकाणी केल्यानंतर ज्या काही गोष्टी काम करताना राहिलेल्या आहेत प्रत्यक्षात त्या संदर्भामध्ये, म्हणजे एखादा खोदकाम घेतलेला आहे आणि एखादा पिलर नाही त्याच्यामध्ये, अशा गोष्टीला सुद्धा या ठिकाणी निधीची तरतूद त्यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. लोकभावना या ठिकाणी लक्षात घेऊन आणि पुढील आता जे काम आहे ते साधारणतः राजस्थान येथील कलाकार आहेत, आपल्या साईडलाच या ठिकाणी मोहिजा परंडा या ठिकाणी जे मंदिर साकारलेलं आहे ते मंदिर अतिशय देखणं आणि लाल दगडामधलं ते मंदिर आहे. त्या तेथील कलाकारांना या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी सर असतील, आमचे इंजिनियर साहेब असतील, अनेक काही सोबतचे कार्यकर्ते असतील, त्यांनी जाऊन भेट दिलेली आहे, पाहणी केलेली आहे. तिथल्या कलाकारांना अहमदपूरचं बाबासाहेबांचं शिल्प या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं बाबा आम्हाला एक संसद संसदेची प्रतिकृती आपण करून द्यावी अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. दलित वस्तीच्या अनुषंगानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्तीच्या नगरपालिका अहमदपूरचा निधी शिल्लक आहे. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की यामध्ये आम्हाला तुम्ही प्रशासकीय मान्यता द्यावी आणि आमचा हेतू असा आहे की चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सबंध विश्वभर या ठिकाणी मोठ्या उत्साहात हर्ष उल्हासामध्ये साजरी केली जाते. त्याच्या पहिले हे काम करावं अशा पद्धतीची आमची धडपड आहे. परंतु आता निधीची उपलब्धता कशी आहे, अधिकाऱ्यांचं यावर काय कसा प्रतिसाद मिळतो याच्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. मी तर मागच्या वेळेस सांगितलं होतं, जर निधी मिळणार नसेल तर साधारणतः आम्हाला आंदोलनं करावे लागेल अशा पद्धतीची सुद्धा सगळ्यांची भावना आहे. कारण हे काम एकट्या दुकट्याचं नाही, सगळ्या समाजाचं काम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं काम आहे, परिसर सुशोभीकरणाचं आहे. त्यामुळं मी सगळ्यांना या ठिकाणी विनंती केलेली होती. याच्या पुढे जाऊन आम्ही मंत्रालयामध्ये सुद्धा या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदयांची सुद्धा या ठिकाणी भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडे सुद्धा या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि म्हणून मला वाटत नाही की या ठिकाणी निधीची काही अडचण येईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. कारण आपण सुशोभीकरणाचं अर्धवट काम राहिलेलं आहे, निधीची उपलब्धता आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय अतिशय पॉझिटिव्ह आहेत, सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे आणि म्हणून पुतळा समितीच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आम्ही राजेंना निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडं सुद्धा या ठिकाणी पत्रव्यवहार झालेला आहे. सगळ्याच्या रिसिव्ड कॉपी आहेत, म्हणजे एकवीस एकवीस एक दोन हजार पंचवीसला मंत्रालयामध्ये या संदर्भामध्ये निधीच्या संबंधानं पाठपुरावा केलेला आहे. मला खात्री आहे निधीची अडचण येणार नाही. फक्त हे काम अधिक गतीनं व्हावं, जलद गतीनं व्हावं, विना सायास, विना अडथळ्याविषयी अडथळा न करता व्हावं, अशा पद्धतीची आमची भूमिका आहे. आणि मला वाटत नाही की या अतिशय पवित्र अशा कामाला कुणाचा विरोध असेल किंवा कुणाचं मतमतांतर असेल. अहमदपूर शहराचं वैभव वाढवणारं हे शिल्प या ठिकाणी आहे आणि म्हणून अहमदपुराच्या वैभवात एक सोनेरी पान ठरणार आहे. मागच्या जयंतीच्या वेळेस सुद्धा आमचे मुन्ना कांबळेंनी जयंती अतिशय चांगली घेतली होती. त्या कार्यक्रमामध्ये तत्कालीन पालकमंत्री होते, खासदार साहेब होते, मंचावर आदरणीय बबुरावजी खंदाडे साहेब होते, विनायकरावजी पाटील साहेब होते, सगळे नेते मंडळी होते. आणि मग त्यांच्या पुढे सुद्धा हा विषय मी मांडला, कारण हा विषय एकदम दोन हजार पंचवीसला उगवलेला नाही, दोन हजार बावीस पासून याची पेरणी केलेली आहे. बावीस तेवीस सॉरी एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि आता चोवीस पंचवीस अशा पद्धतीचा हा आर्थिक वर्ष आहे. म्हणजे साधारणतः चार आर्थिक वर्ष या ठिकाणी गेलेले आहेत. टप्प्याटप्प्यानं का होईना या कामाला यश आलेलं आहे, याचा मला नितांत आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं मला नितांत अभिमान वाटतो. आणि उर्वरित कामासाठी सुद्धा निधीची अडचण येणार नाही, कारण आम्ही सगळ्याला जाऊन भेटणार आहोत, निधीची उपलब्धता संदर्भात विनंती करणार आहोत आणि एक चांगलं काम चौदा एप्रिल पूर्व व्हावं अशा पद्धतीची आमची धारणा आहे. आता थोडासा एकोणीस वीस जर फरक पडला तर एखादा पार्ट राहूही शकेल, परंतु आज एक टाइम टाइम बाउंड प्रोग्राम जर ठरवला तर आज साधारणतः तारीख फेब्रुवारीची दयानंदराव किती तारीख आज? अठरा सतरा आहे, आज सतरा तारीख समजा, तिथून आणखी एक महिना मार्चचा आहे आणि पुढचे हे अठ्ठावीस पर्यंत एक दहा दिवस म्हणजे तीस चाळीस एक दिवस आज ही आपल्या हातामध्ये आहे. ह्या कामाला साधारणतः एक ते एक महिना लागेल असं कलाकारांचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये अजून बरंच डॉक्युमेंटेशन होणं गरजेचं आहे, काही मान्यता होणं गरजेचं आहे, मान्यता करून पुन्हा कामाला सुरुवात करणं, बरंच कागदोपत्री मेळ घालायचं सुद्धा बाकी आहे. बघूया, मेळ घालणं चालू आहे, लवकरात लवकर याला मंजुरी मिळून निधी उपलब्ध व्हावा यासाठी आमचे प्रयत्न आहे. एप्रिल साधारणतः पाच एप्रिल पर्यंत आमचं माझं वैयक्तिक टार्गेट आहे की पाच एप्रिल पर्यंत रंगरंगोटी करून ते शिल्प तयार व्हावं. त्यानंतर मग मान्यवरांच्या आपल्या सगळ्या समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये परत त्याचं लोकार्पण व्हावं, कारण याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम तर ऐतिहासिक आणि दर्जेदार होता. कारण तत्कालीन समाजभूषण आपले समाजाचे नेते, उदगीर मतदारसंघाचे आमदार, माजी मंत्री आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांचं त्या ठिकाणी खूप मोठं सहकार्य लाभलेलं होतं. त्यांचं पत्र दाखवायचं राहील, त्यांचंही या ठिकाणी सहकार्य लाभलेलं होतं.
आणि मग त्यांना, त्यानंतर आमचे पूज्य भंते महावीर थेरो यांना आपण घेऊन त्या कार्यक्रमाचा आणि आदर्श शिंदेच्या कार्यक्रम आपण त्याच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आपण घेतलेला होता. त्याचं निमित्त हेच होतं. आणि मग एक पत्र दाखवायचं राहिलं. आणि मग अशा अनुषंगानं वेळोवेळी आपण पाठपुरावा केलेला आहे. आणखी एक रा दाखवायचं राहून गेलं बांधवांनो, ज्यावेळेस निधीला आडकाठी चालू होती त्यावेळेस दहा अकरा दोन हजार बावीस रोजी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्याकडं पुतळा समितीचे अध्यक्ष बबुरावजी खंदाडे साहेब यांनी एक पत्र दिलेलं होतं आणि त्या पत्राचे सुद्धा निधीच्या अनुषंगानं पालकमंत्र्यांनी सही केलेली होती. हे सुद्धा या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण योगदान आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेबाचं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करणार आहे. त्याचबरोबर माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब यांनी माननीय जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिले होते, त्याची प्रत मला दिलेली आहे, हे सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आमच्या नगर परिषदेचे आमदार माननीय सुरेश धस साहेब यांनी सुद्धा पत्र या पुतळ्याचं सुशोभीकरणासाठी दिलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी झालेलं आहे. आता जवळपास एकतीस फूट उंच अशा पद्धतीचं संविधानाच्या पाठीमागलं जे पुस्तक पुस्तकाची प्रतिकृती आहे संविधानाची, त्याचं बांधकाम म्हणजे आज उद्यापर्यंत एकतीस फुटाचं भरणं होईल आणि त्यानंतर मग आता पुढील सुशोभीकरण या ठिकाणी बाकी आहे. माझी सर्व समाज बांधवाला, माझ्या मित्रांना, या सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की गेल्या अनेक वर्षापासून या ना त्या कारणामुळं प्रलंबित असलेलं एक महत्त्वाचं काम या ठिकाणी आता पूर्णत्वाच्या तयारीत आहे. मी मागेही बोलल्याप्रमाणे आपण प्रत्येकाने तिथं यावं, काम कसं चाललेलं आहे पाहावं आणि पाहिल्याशिवाय हे आपल्या लक्षात येणार नाही, कारण हे काम ऐतिहासिक अशा स्वरूपाचं आहे. प्रत्येकाने त्या ठिकाणी समाज बांधव म्हणून, अहमदपूरचे नागरिक म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. आपण सगळ्यांनी यावं. हे काम कोण्या एका दुकट्याचं नाही, हे सगळ्या समाज बांधवाचं काम आहे, सगळ्या शहराचं काम आहे, शहराचं वैभव वाढवणारं हे काम आहे. आणि या कामासाठी आपण प्रत्येकाने आपलं योगदान सुद्धा या ठिकाणी देणं गरजेचं आहे. योगदान काय आहे, ये यान म्हणजे तिथं येणं, काम कसं आहे का नाही पाहणं आणि समाधान व्यक्त करणं, याच्याशिवाय आणखी काही सूचना असतील तर त्यासुद्धा या ठिकाणी आपण निश्चितपणानं करावं अशी नम्रतेची विनंती या ठिकाणी मी करणार आहे. काही जणांचे कॉमेंट्स कॉमेंट्सच्या अनुषंगानं सुद्धा या ठिकाणी मी बोलतोय. आकाश कांबळे, लातूर रोड, अहमदपूर लोहा. आकाशराव त्या त्या टप्प्याला बघूया आपण, रेल्वेचं काम पेंडिंग आहे. आकाशराव आपण सेपरेट या संदर्भात चर्चा करू, तो एक वेगळा विषय.
सगळेजण या ठिकाणी आहेत. भीमराव कांबळे सर आहेत, प्रदीप जाबाडे, सवी कदम, गजानन गादगेजी, असंख्य जण आहेत. या सगळ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतो. भविष्यामध्ये आणखी काही दर्जेदार कामं करण्यासाठी आपल्या सगळ्यांची साथ या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. आपण साथ द्यावा, आशीर्वाद द्यावा. निश्चितपणानं एक दिशादर्शक अशा पद्धतीचे काम या अहमदपूर शहरामध्ये, तालुक्यामध्ये आपण निर्माण करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. कुठं चुकतही असेल तर निश्चितपणानं सांगा, आपला तो अधिकार आहे. कारण मी तुम्हाला मित्र म्हणलेला आहे, सखा म्हणलेला आहे, सोबती म्हणलेला आहे, समाज बांधव आहे. काही चुकतही असेल मला इनबॉक्समध्ये सुद्धा आपण सांगू शकता. त्या चुका सुद्धा निश्चितपणानं आम्ही दुरुस्त करून घेऊया अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. चौदा एप्रिलच्या पूर्वी हे काम करण्याचा प्रयत्न आहे. पार्ट वन, पार्ट टू तर झालेला आहे, पार्ट थ्री सुद्धा बघूया. या कामामध्ये वेळोवेळी आपली मदत जर जेव्हा लागेल त्यावेळेस निश्चितपणानं मदतीसाठी आपल्याला मी बोलवणार आहे. यासाठीच आजचं हे विशेष लाईव्ह करण्याचा माझा प्रयत्न होता. या लाईव्हसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे, विशेषतः मी सगळ्या पत्रकार बांधवाचं सुद्धा मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करणार आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय चळवळीला गती मिळत नाही किंवा चळवळी या दृढ होत नाहीत आणि म्हणून पत्रकार बांधवाचं सुद्धा या ठिकाणी मी मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करतो. सर्व लोकप्रतिनिधी, सर्व विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पुढारी, पत्रकार, समाज बांधव या सगळ्यांच्या मी कायम या ठिकाणी ऋणात राहणार आहे. आपल्या सहकार्याशिवाय एवढं मोठं काम होऊच शकत नाही. आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे म्हणूनच हे काम होऊ शकतं याचा विश्वास माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आहे. भविष्यामध्ये याही पुढच्या कामासाठी मी पुन्हा एकदा लाईव्ह येऊन या संदर्भात माहिती देतो. आजच्या पुरतं एवढंच लाईव्ह या ठिकाणी मी देऊन मी या ठिकाणी मी आपली रजा घेणार आहे. आपण सगळेजण अगदी उत्साहानं माझं फेसबुक लाईव्ह आलं की आपण बघताय, कॉमेंट्स करताय, चर्चा करताय, फोन करताय, एक ऊर्जा पाठ थोपडताय, यातून एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी मला मिळते. भविष्यात ही अशाच पद्धतीने आपण नवनवीन उपक्रम घेऊन एक दिशादर्शक असे काम करू करूया असा विश्वास व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.